नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika paryvekshika Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, बाल हक्कासाठी तयार केलेला प्रमुख कायदा कोणता आहे? ऑप्शन आहे ए शिक्षणाचा अधिकार कायदा, बी बालहक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच, सी बालविवाह प्रतिबंधक कायदा, डी पोस्को कायदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालहक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच. बालहक्कासाठी तयार केलेला प्रमुख कायदा बालहक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, बालविवाह प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार तीन, बी दोन हजार सहा, सी दोन हजार दहा, डी दोन हजार आठ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सहा. बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा यावर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, महिलांवरील घरगुती हिंसेपासून संरक्षण देणारा कायदा कोणता? तर ऑप्शन आहे ए महिलांचे हक्क कायदा, बी घरेलू हिंसा प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच, सी महिला कल्याण कायदा, डी महिला आयोग कायदा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी घरेलू हिंसा प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच. महिलांवरील घरगुती हिंसेपासून संरक्षण देणारा घरेलू हिंसा प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, पोस्को कायदा कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए महिलांच्या आरोग्याशी, बी बालकांवरील लैंगिक अत्याचार प्रतिबंधाशी, सी गर्भधारणेशी, डी शिक्षणाशी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांवरील लैंगिक अत्याचार प्रतिबंधाशी. पोस्को कायदा हा बालकांवरील लैंगिक अत्याचार प्रतिबंधाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ऐंशी, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे बहात्तर, डी एकोणीसशे पंच्याऐंशी.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याहत्तर. I C D S योजना ही एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. गर्भधारणा व प्रसूती दरम्यान आर्थिक सहाय्य देणारी योजना कोणती? ऑप्शन आहे ए लाडकी बहीण योजना, बी प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, सी बालविकास योजना, डी आरोग्य मिशन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना. गर्भधारणा व प्रसूती दरम्यान आर्थिक सहाय्य देणारी योजना प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही योजना आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. बालकांचे मोफत व सक्तीचे शिक्षण हक्क कायदा कधी लागू झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार पाच, बी दोन हजार नऊ, सी दोन हजार अकरा, डी दोन हजार सात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार नऊ. बालकांचे मोफत व सक्तीचे शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ यावर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. महिला व बालविकास मंत्रालयाची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार तीन, बी दोन हजार सहा, सी दोन हजार पाच, डी दोन हजार नऊ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सहा. महिला व बालविकास मंत्रालयाची स्थापना दोन हजार सहा या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. I C D S कार्यक्रमाअंतर्गत किती सेवा दिल्या जातात? ऑप्शन आहे ए चार, बी सहा, सी पाच, डी सात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सहा. I C D S कार्यक्रमाअंतर्गत सहा सेवा दिल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. सबला योजना कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए गर्भवती महिला, बी किशोरी मुलींसाठी, सी शालेय मुले, डी वृद्ध महिला. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी किशोरी मुलींसाठी. सबला योजना ही किशोरी मुलींसाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा.
बालमजुरी प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी बनवला गेला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, बी एकोणीसशे शहाऐंशी, सी एकोणीसशे नव्वद, डी एकोणीसशे पंच्याऐंशी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे शहाऐंशी. बालमजुरी प्रतिबंधक कायदा हा एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी बनवला गेला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. बालकांचे हक्क संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए दोन हजार तीन, बी दोन हजार सात, सी दोन हजार नऊ, डी दोन हजार अकरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सात. बालकांचे हक्क संरक्षण आयोग दोन हजार सात या वर्षी स्थापन झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार मुलींचे लग्नाचे किमान वय किती आहे? ऑप्शन आहे ए सोळा वर्षे, बी अठरा वर्षे, सी वीस वर्षे, डी एकवीस वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठरा वर्षे. बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार मुलींचे लग्नाचे किमान वय अठरा वर्षे इतके आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा. बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ कोणत्या योजनेशी संबंधित आहेत? ऑप्शन आहे ए आरोग्य विभाग, बी एकात्मिक बाल विकास सेवा आय म्हणजेच I C D S, C शिक्षण विभाग, डी पंचायत विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकात्मिक बाल विकास सेवा I C D S. बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ एकात्मिक बाल विकास सेवा या योजनेशी संबंधित आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. राष्ट्रीय महिला आयोग कधी स्थापन झाला? तर ऑप्शन आहे ए एकोणीसशे चौऱ्याण्णव, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी एकोणीसशे शहाण्णव, डी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे ब्याण्णव. राष्ट्रीय महिला आयोग हा एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. किशोरी शक्ती योजना अंतर्गत कोणत्या गटातील मुलींना प्रशिक्षण दिले जाते? ऑप्शन आहे ए सहा ते बारा वर्षे, बी अकरा ते अठरा वर्षे, सी पंधरा ते पंचवीस वर्षे, डी पाच ते दहा वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अकरा ते अठरा वर्षे. किशोरी शक्ती योजना अंतर्गत अकरा ते अठरा वर्षे वयोगटातील मुलींना प्रशिक्षण दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. पोस्को ॲक्टचा पूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A, Protection of Children from Sexual Offence, B, Protection of Children from Sexual Offences, C, Protection of Child Safety Ordinance, D, Protection of Civil Sexual Offence. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Protection of Children from Sexual Offences. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकारचे मुख्यालय कुठे आहे? ऑप्शन आहे ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी पुणे, डी चेन्नई. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली. महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकारचे मुख्यालय हे नवी दिल्ली येथे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. I C D S योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण वाढविणे, बी बालकांचा सर्वांगीण विकास करणे, सी अन्नधान्य वितरण, डी वृद्धांची काळजी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालकांचा सर्वांगीण विकास करणे. I C D S योजनेचा मुख्य उद्देश बालकांचा सर्वांगीण विकास करणे हा आहे. आता यानंतरचा पुढचा व शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. anganwadi कार्यकर्त्यांना प्रशिक्षण कोण देते? ऑप्शन आहे ए शाळा शिक्षक, बी प्रशिक्षण केंद्रे A W T C M L T C, C panchayat, D C D P O स्वतः. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रशिक्षण केंद्रे A W T C oblique M L T C. Anganwadi कार्यकर्त्यांना प्रशिक्षण प्रशिक्षण केंद्रात दिल्या जाते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.